नमस्कार मित्रांनो, तुर्कीचे अध्यक्ष रजीब तय्यब अर्दवान यांनी आपण पाकिस्तानला समर्थन करत होतो आणि करत राहू अशा प्रकारची दरपोक्ती केलेली आहे आणि त्यामुळे भारतात तुर्कीच्या मालावर बहिष्कार टाकण्याची चर्चा सुरू झालेली आहे. भारतीय पर्यटन कंपन्यांनी, त्यांच्या असोसिएशननी तुर्कीशी झालेली बुकिंग्स किंवा त्यांच्याशी झालेले करार रद्द केलेले आहेत. अनेक भारतीयांनी तुर्कीला जायला पसंती दिली होती, ते आता वेगळा विचार करत आहेत. भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर तुर्कीहून संगमरवर आयात केला जातो, मार्बल, आणि मार्बल असोसिएशननी असा निर्णय घेतला आहे की तुर्कीकडनं संगमरवराची आयात कमी करायची. एका प्रकारे पाकिस्तानच्या जोडीला पाकिस्तानचा बाप म्हणवून घेणारा तुर्की पण पाकिस्तानच्याच मार्गावर जात आहे आणि त्याला पाकिस्तान करण्याची सुवर्णसंधी आपल्याला मिळालेली आहे. ज्या प्रकारे आपण ही संधी साध्य कराल त्या प्रकारे आपला फायदाच होणार आहे. मी 2009 साली जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा इस्रायलला गेलो होतो, या आयुष्यातली दुसरी परदेशवारी होती, पहिले अमेरिकेला गेलो होतो, तेव्हा तुर्किश एअरलाइन्स जी मुंबईतून त्यांचं विमान आहे त्याच्याद्वारे गेलो होतो आणि त्यामुळे जाता येता इस्तंबुलला बऱ्यापैकी वेळ घालवलेला होता. आणि त्यावेळेला तुर्की जगातला एक अतिशय वेगाने पुढे येणारा देश म्हणून ओळखला जात होता. तुर्कीचे पाकिस्तानशी संबंध अतिशय चांगले असले तरी डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळात भारत आणि तुर्की यांच्यातले संबंधही वेगाने सुधारण्याचा प्रयत्न केला. मला आठवते 2009-10 सालच होतं, मी दिल्लीत असताना रजब तय्यब अर्दवान, कारण ते पण जवळपास 20 वर्ष तुर्कीचे अध्यक्ष पंतप्रधान या भूमिकेत आहेत, तेव्हा ते भारतात आले होते आणि संपूर्ण दिल्लीभर तुर्कीचे झेंडे लावले होते. आज तशी परिस्थिती नाही आहे. आज तशी परिस्थिती नाही आहे, कारण तेव्हा तुर्कीचा एक लिरा, हे एक लिरा म्हणजे भारताचे 26 रुपये होता, नंतर तो आणखीनही 30 रुपयाच्या वरती बहुतेक गेला होता. आणि आता तुर्कीचा लिरा एवढा कोसळला आहे, म्हणजे मी आजचा भाव बघितला नाही आहे, पण बघतो आता तुमच्यासाठीच बघतो.
कारण मागे तो 3 रुपये वगैरे होता, आज 2 रुपये 20 पैसे. म्हणजे बघा, आज ही त्याची अवस्था आहे. एकेकाळी 30 रुपये एक लिराची किंमत होती, ती आता कधी होती 2013 साली 30 रुपये 64 पैसे किंमत होती, ती आता 2 रुपये 20 पैसे इतके आलेले आहे. आणि हेच कारण होतं की गेल्या वर्षी जवळजवळ 3,30,000 भारतीयांनी तुर्कीला भेट दिली. 3,30,000. कल्पना करा, प्रत्येक माणूस तुर्कीला गेल्यावर कुठल्याही परदेश दौऱ्यात साधारणतः, म्हणजे मी बँकॉक किंवा दुबई म्हणत नाही आहे, पण त्याच्या पलीकडे गेल्यास साधारणतः लाखभर खर्च तर होतोच. आणि 3 लाख गुणिले 1 लाख हा आकडा बघा किती मोठा आहे ते. आपली इंडिगो एअरलाईन्स आहे, तिचं आणि तुर्किश एअरवेजचं अतिशय घनिष्ठ नातं आहे, व्यापारी नातं आहे. मी काही त्याच्यात विरोधात जाणार नाही, कारण तेव्हा तुर्कीचा इस्लामिक चेहरा समोर आला नव्हता. पण त्यांचं कोड शेअर ॲग्रीमेंट असल्यामुळे मुंबईतनं युरोपात किंवा अन्य ठिकाणी जायचं असेल तर मग मुंबई ते इस्तंबूल जाता आणि तुम्ही इस्तंबूलच्या पुढे तुर्किश एअरवेजनी प्रवास करता. तुर्किश एअरवेजचा मध्य आशियात आणि पूर्व युरोपात वगैरे खूप चांगली जोडणी आहे आणि त्यामुळे या अशा ठिकाणी जायला लोक तुर्किश एअरवेजचा वापर करतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सरकारनी प्रयत्न केले पाहिजेत इंडिगो एअरलाईन्सला तुर्किश एअरवेजबरोबरचं आपलं नातं कमी करायला सांगितलं पाहिजे. अर्थात सरकार असं खाजगी कंपन्यांना सांगू शकतं का नाही कल्पना नाही. आणि इंडिगो एअरवेजनेही हा विचार करायला पाहिजे की आत्ता देशाचं हित अधिक महत्त्वाचं आहे, ते विचार करतच असतील. त्याच्याऐवजी दुसऱ्या कुठल्या तरी देशाशी जोडणी करता येईल, मग ती सायप्रस असू शकेल, ग्रीस असू शकेल, इस्रायल असू शकेल, कुठलाही देश असू शकेल. दुसरा मुद्दा आहे, बॉलिवूडला तुर्कीची खूप भुरळ पडलेली. आपल्याला आठवत असेल, आमिर खाननी याच रजीब तय्यब अर्दवानच्या बायकोची भेट घेतली होती आणि तुर्कीच्या प्रमोशन करण्यासाठी बॉलिवूड खूप हिरिरीने सहभागी झालं होतं. एरवी जेव्हा हिंदी चित्रपटात आंतरराष्ट्रीय जेव्हा विषय असतात, अगदी तो विषय इराक असेल किंवा इस्रायल असेल किंवा आणखीन जॉर्डन वगैरे हे असेल, तरी त्याचं शूटिंग बरेचदा तुर्कीमध्ये केलं जातं. अनेक जण इस्तंबूलला 3-4 दिवसासाठी जाऊन येतात. या सगळ्याचा जर आपण तुर्कीचा बहिष्कार केला तर तुर्कीला जमिनीवर यायला फार वेळ लागणार नाही. याचं कारण तुर्कीची अर्थव्यवस्था झपाट्याने कोलमडलेली आहे. त्यांच्याकडे महागाईचा दर हा वार्षिक महागाईचा दर 70% गेला होता, म्हणूनच लिरा 30 रुपयावरनं 2 रुपये 20 पैशावर आला. तो आता थोडा कमी होऊन 40-45% आलेला आहे. याचं कारण तुर्कीची जी एक ओळख होती की युरोपातला म्हणजे एक मुस्लिम बहुल युरोपीय देश, ती ओळख पुसून टाकण्याचे प्रयत्न अर्दवान यांनी केलेले आहेत. जसं झियाउल हकनी पाकिस्तानला इस्लामिक सत्ता बनवण्याचे प्रयत्न केले, तशीच गोष्ट रजीब तय्यब अर्दवानही करत आहेत. आता भारत आणि तुर्की यांचा वार्षिक व्यापार जवळपास 10 ते 12 अब्ज डॉलर इतका आहे. पाकिस्तान आणि तुर्की यांचा वार्षिक व्यापार 1 ते 1.5 अब्ज डॉलर इतका आहे. म्हणजे भारताचा तुर्कीबरोबर असलेला व्यापार हा पाकिस्तानच्या व्यापाराच्या तब्बल 10 पट आहे. आणि हजारो भारतीय कंपन्या तुर्कीशी वेगवेगळा व्यापार करतात. मी असं नाही म्हणत व्यापार तोडू शकतो, कारण पाकिस्तानला जशी तुर्कीची शस्त्रास्त्र आहेत तशी चीनची शस्त्रास्त्र आहेत. आणि चीननी तर भारतातही घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला, पण भारत चीन व्यापार थांबला नाही आणि थांबणार नाही. आजही आपण बऱ्याच गोष्टी वापरतो, त्यातल्या त्या चीनी बनावटीच्या असतात. त्यातल्या काही गोष्टींना लेबलिंग केलं असतं चीनमधनं व्हिएतनाममध्ये आणि व्हिएतनाममध्ये भारतात, चीनमधनं बांगलादेशमध्ये, बांगलादेशमधनं भारतात, कधी कधी भारतातच आणून असेंबल करून या गोष्टी केल्या जातात. आणि त्यामुळे चीनशी व्यापार आपला थांबू शकत नाही. आणि याच्याबाबत अजिबात लाज बाळगायची गरज नाही आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात तुम्हाला जसं व्यवहारी असावं लागतं तसं तुम्हाला अनेकदा बेशरमही असावं लागतं. हे काय आपण तराजू तुलना करत नाही आहोत की जर आपण तुर्कीशी व्यापार थांबवला तर चीनशी पण थांबावं लागेल. आपली जी क्षमता आहे, आपण ज्याला धडा शिकवू शकतो त्याला आपण धडा शिकवायचा आहे. पाकिस्तान आणि तुर्कीचा व्यापार काही नाही आहे, पण तुर्कीची पाकिस्तानात प्रचंड गुंतवणूक आहे. 2 अब्ज डॉलरपेक्षा जास्त गुंतवणूक तुर्कीची पाकिस्तानात आहे. भारताची तुर्कीमध्ये आणि तुर्कीची भारतात गुंतवणूक आहे ती त्याच्या 1/10 इतकी आहे. याचं कारण म्हणजे पाकिस्तानचं मार्केट आहे हे मुख्यतः चिनी आणि तुर्किश कंपन्यांनी खाल्लेलं आहे आणि त्यामुळे या कंपन्यांना धडा शिकवणं आपल्या हातात आहे. आपल्याकडे हल्ली अनेक ठिकाणी तुर्किश डिलाईट म्हणून तुर्कीची मिठाईही सगळीकडे प्रसिद्ध होऊ लागलेली आहे. अनेक लोक हल्ली पेढे बर्फी खायच्याऐवजी ते तुर्किश हलवा किंवा अशा प्रकारच्या गोष्टी खातात. मी आता त्याचं नाव विसरलो.
पण अशा त्याचे गोड पदार्थ आणि हे सगळे खातात, या सगळ्यावर एका प्रकारे निर्बंध आले तर तुर्कीला अद्दल घडू शकेल. तुर्की आणि पाकिस्तान यांचे संबंध जसंही म्हणलं की त्यांनी त्याच्यावर एक व्हिडिओही केला होता, हे खूप जिव्हाळ्याचे आहेत आणि त्यामुळे ते पूर्णतः थांबणं शक्य होणार नाही. पण जी आत्ता आकड तुर्की दाखवतोय की आम्ही पाकिस्तानला ड्रोन सप्लाय केले आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, आम्हाला शस्त्रास्त्र पुरवली आणि त्याचा अभिमान आहे. पाकिस्तानच्या विमानांचाही मेंटेनन्स, अमेरिकेने दिलेल्या विमानांचा मेंटेनन्स बरेचदा तुर्कीचे लोक करतात. आणि त्यामुळे असा जर तुमचा ॲटिट्यूड असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवून देणं, अद्दल घडवणं हे आपल्याला जमलं पाहिजे. त्याच्यासाठी थोडासा अधिक राष्ट्रवाद जोपासला पाहिजे. तुर्कीप्रमाणे अझरबैजान हाही देश या पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या देशांमध्ये पुढे होता, पण अझरबैजानला मी फारसं महत्त्व देत नाही, कारण अझरबैजानचं गणित वेगळं आहे. जसे म्हटलं की अझरबैजान हा एक अतिशय श्रीमंत देश आहे, त्यांच्याकडे भरपूर तेलाचे आणि नैसर्गिक वायूचे साठे आहेत. अझरबैजान आणि इराण यांच्यात फारसं सख्य नाही, कारण इराणमध्येही अझरबैजान प्रांत आहे आणि त्यामुळे इराणला काउंटर करण्यासाठी अझरबैजान तुर्कीची मदत घेतो, पाकिस्तानची मदत घेतो, इस्रायलची मदत घेतो. आणि जे नागार्नो काराबाख इथे जे आर्मेनिया विरुद्ध युद्ध झालं होतं त्याला तुर्कीने खूप मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र पुरवली होती. पाकिस्ताननी या युद्धात भाड्याने लढणारे सैनिक पाकिस्तानमधनं आणि अफगाणिस्तानमधनं पुरवलेले आणि त्यामुळे अझरबैजाननी देखील मदत करायला सुरुवात केली. अझरबैजान, बाकू हे त्याची राजधानी आहे, हे पण गेल्या काही वर्षात अतिशय एक वेगाने पुढे आलेलं पर्यटन स्थळ आहे. अतिशय नयनरम्य अशी कॅस्पियन समुद्राच्या किनाऱ्यावर ते, कॅस्पियन समुद्र म्हणजे तर सरोवरच आहे मोठं, पण ते कॅस्पियन समुद्राच्या तीरावर ते आहे आणि त्यामुळे अतिशय नयनरम्य अशी दृश्य तिथे आहेत, हवा आहे आणि अतिशय स्वस्त किंवा परवडण्यासारख्या किमतीत आणि थेट विमानसेवाही मुंबईवरनं आहे आणि त्यामुळे बरेच लोक अझरबैजानला जाऊ लागलेले आहेत. माझी जायची इच्छा होती, आता काही जाणार नाही आहे, पण अझरबैजान याच्यामध्ये लिंबू टिंबू आहे, पण त्यालाही थोडासा इंगा दाखवणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे भारताने आपली आर्थिक ताकद जिथे शक्य आहे तिथे, उगाच जिथे शक्य नाही तिथे उगाच दादागिरी करायला जाऊ नये, पण जिथे शक्य आहे तिथे दाखवली पाहिजे. अशाच प्रकारची गोष्ट चीन गेली 20 वर्ष करत आहे आणि चीन पुढे तथाकथित लोकशाहीवादी देश, मानवाधिकारवाले देश, हे देश झुकलेले आहेत. आपल्याला चीनसारखं हुकुमशाही व्हायचं नाही आहे, पण आपली आर्थिक मसल, आपली आर्थिक बेटकुळी जिथे काढता येईल ती काढता आली पाहिजे. तुर्कीबरोबर ही काढण्याची चांगली संधी आहे. मला खात्री आहे भारत सरकार याबाबत ठोस पावलं निश्चितपणे उचलणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.